रसिक मित्रो, नमस्कार. Golden era of Hindi film music, सुवर्ण काळातील फिल्मी गाण्याच्या आठवणी आपण करत आहोत. सध्या लोकप्रिय कार्यक्रम Binaca गीतमालाच्या आठवणी आपण करत आहोत. आप आजच्या एपिसोडमध्ये वर्ष एकोणीसशे एकाहत्तरमधील Binaca गीतमालाच्या वार्षिक कार्यक्रमातील गाण्यांच्या आठवणी, सरताज गीत क्रमांक सोळापासून ते टॉप क्रमांक एकच्या गाण्याच्या आठवणी आपण आज एपिसोडमध्ये करणार आहोत. चित्रपट होता तेरे मेरे सपने, देवानंद मुमताज यांच्या भूमिका, संगीतकार एस डी बर्मन आणि गीतकार नीरज, आणि हे युगल गीत गायलं लताजी आणि किशोर कुमार यांनी. जीवन की बगिया महकेगी लहकेगी, जीवन की बगिया महकेगी लहकेगी. क्रमांक पंधराचं सरताज गीत होतं. चित्रपट मर्यादा, राजकुमार, राजेश खन्ना आणि डबल रोलमध्ये माला सिन्हा. संगीतकार कल्याणजी आनंदजी, गीतकार आनंद बक्षी. हे युगलगीत गायक कलाकार लताजी आणि किशोर कुमार. चुपके से दिल दे दे नहीं दे, शोर मच जाएगा, शोर मच जाएगा. सरताज गीत क्रमांक चौदा, चित्रपट होता आप आए बहार आई, राजेंद्र कुमार साधना यांच्या भूमिका, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी, युगलगीताचे गायक कलाकार किशोर कुमार आणि लताजी. तुमको भी तो ऐसा ही कुछ होता होगा ओ सजनी, कैसा कैसा. आणि क्रमांक तेरावरचं सरताज गीत, चित्रपट मैं सुंदर हूँ, आणि हे गीत युगलगीत किशोर कुमार आणि आशा भोसले यांच्या आवाजातलं, संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार आनंद बक्षी. नाच मेरी जान फटाफट फट, नाच मेरी जान फटाफट फट. आणि बारा नंबरवरचं चित्रपट होता छोटी बहू, राजेश खन्ना, शर्मिला टागोर यांच्या भूमिका, संगीतकार कल्याणजी आनंदजी, गीतकार इंदिवर. आणि हे भक्तिगीत म्हणता येईल असं गाणं किशोर कुमार यांच्या आवाजातलं चित हे रे कन्हैया किसको कहेगा तू मैया, हे रे कन्हैया. आणि अकरा नंबरचं सता सरताज गीत होतं, चित्रपट कारवा, गायिका आशा भोसले, संगीतकार आर डी बर्मन, गीतकार मजरूह सुलतानपुरी आणि कारवाचे कलाकार होते जितेंद्र, आशा पारेख, अरुणा इराणी. पिया तू अब तो आजा, पिया तू अब तो आजा. दहा क्रमांकाचं सरताज गीत होतं चित्रपट पूरब और पश्चिम. मनोज कुमार, विनोद खन्ना, अशोक कुमार, प्राण, मदनपुरी, सायरा बानू आणि दाक्षिणात्य अभिनेत्री भारती यांच्या अतिशय सुंदर भूमिका. संगीतकार कल्याणजी आनंदजी, गीतकार प्रेम धवन आणि हे गीत गायलं आशाजी आणि महेंद्र कपूर आणि साथी. Twinkle twinkle little star, how I wonder what you are. Oh twinkle twinkle little star, how I wonder what you are. नवव्या क्रमांकाचं सरताज गीत होतं चित्रपट मैं सुंदर हूँ. विश्वजीत, लीना चंदावरकर आणि मेहमूद यांच्या भूमिका होत्या. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार आनंद बक्षी आणि हे युगलगीत किशोर कुमार आणि आशाजी यांच्या आवाजातलं. मुझको ठंड लग रही है मेरे पास तू आ, मुझको ठंड लग रही है मेरे पास तू न आ, न आ, न आ, न आ, मुझको ठंड लग रही है मेरे पास तू न आ. आठव्या नंबरवरचं सरताज गीत होतं चित्रपट अंदाज. रफी, मोहम्मद रफी, सुमन कल्याणपूर, सुषमा श्रेष्ठ या गायक कलाकारांनी हे गीत गायलं. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी. अंदाजमध्ये शम्मी कपूर, हेमा मालिनी आणि पाहुणा कलाकार राजेश खन्ना यांच्या भूमिका होत्या. हे गीत आहे है ना बोलो बोलो, है ना बोलो बोलो पापा बोलो बोलो, है ना बोलो बोलो. सातव्या क्रमांकावरचं सरताज गीत होतं आनंद चित्रपटातलं. राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, सीमा, सुमिता सान्याल, रमेश देव, जानी वाकर यांच्या भूमिका होत्या. संगीतकार सलील चौधरी, गीतकार योगेश आणि मन्ना डे यांनी गायलेलं हे गीत. जिंदगी कैसी है पहेली हाय, कभी ये रुलाए कभी ये हसाए. आणि सहाव्या क्रमांकावरचं सरताज गीत होतं चित्रपट हाथी मेरे साथी. राजेश खन्ना, तनुजा यांच्या भूमिका, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि गीत गायलं किशोर कुमार यांनी. चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाथी, चल ले चल खटारा खींच के, आणि पाचव्या नंबरवरचं सरताज गीत होतं चित्रपट नया जमाना, संगीतकार एस डी बर्मन, गीतकार आनंद बक्षी आणि लताजींच्या आवाजातलं हे गीत नया जमानातलं. धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांच्या भूमिका होत्या. रामा रामा गजब हुई गवारे, रामा रामा गजब हुई गवारे. चौथ्या नंबरवरचं होतं चित्रपट आसू और मुस्कान. यामध्ये अजय सहानी उर्फ परीक्ष परीक्षित सहानी आणि हेमा मालिनी यांची जोडी होती. संगीतकार कल्याणजी आनंदजी, गीतकार कमर जलालाबादी, किशोर कुमार आणि साथी यांचं हे गुणी जनो भक्त जनो असं हे विनोदी ढंगातलं गाणं होतं आसू और मुस्कानमधलं. यानंतरचं टॉप क्रमांकाचं तीनवरचं गाणं होतं कटी पतंग सिनेमातलं. राजेश खन्ना, आशा पारेख यांच्या भूमिका, संगीतकार आर डी बर्मन, गीतकार आनंद बक्षी. यातली सगळी गाणी किशोर कुमार, लताजी यांच्या आवाजातली अतिशय गाजलेली. हे तिसऱ्या क्रमांकावरचं सरताज गीत होतं ये जो मोहब्बत है ये उनका है काम, अरे महबूब का जो लेते हुए नाम, मर जाए मिट जाए हो जाए बदनाम, ये जो मोहब्बत है. आणि क्रमांक दोनचं सरताज गीत टॉप बिनाका वार्षिक गीतमाला एकोणीसशे एकाहत्तरमधलं चित्रपट आन मिलो सजना, राजेश खन्ना, आशा पारेख, विनोद खन्ना यांच्या भूमिका, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल प्यारेलाल, गीतकार आनंद बक्षी आणि हे लताजी आणि किशोर कुमार यांच्या आवाजातलं अच्छा तो हम चलते हैं, अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे जब तुम कहोगे, फिर कब मिलोगे जब तुम कहोगे, अच्छा तो हम चलते हैं. आणि टॉप क्रमांक एकचं हिट सरताज गीत, सगळ्यात लोकप्रिय गीत त्या वर्षीचं ठरलेलं आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अंदाजमधल्या या गाण्याने खूप धमाल केली होती सगळीकडे. जिंदगी एक सफ़र है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफ़र है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अंदाजचे गीतकार हसरत जयपुरी होते या गाण्याचे आणि संगीतकार शंकर जयकिशन. अंदाज चित्रपट खूप लोकप्रिय ठरला होता त्या वर्षीचा. तर असं हे एकोणीसशे एकाहत्तरमधल्या बिनाका वार्षिक गीतमालेतल्या गाण्याच्या आठवणी आपण केल्या. एपिसोड कसा वाटला आपले अभिप्राय जरूर द्या, कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमंडळींनाही आपल्या या परिवारामध्ये सामील करून घेण्यास मदत करा. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा. नमस्कार.